नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अ, बरेच दिवसानंतर ना आपल्या मुंबईमधली एकच नामचीन जोडी वजीर आणि मॅगीची एक अ, तुफान वेगाची आणि फेमची जोडी होती आणि त्या जोडीचा शोध घेत आलो होतो. नक्कीच आपण त्यांची धावणीला आलो. बघू शकता, आलो समोरच आहेत ना, खूप सुंदर असा अ, त्यांच्या त्याचा पक्षा आणि दावणीला बघूया किती नंदी आहेत. पक्षा एक आहे, एक गुरु आहे आणि समोरच मॅगी. अखंड महाराष्ट्राला ज्या नंदींची वा वेड लावलेला ना, मॅगी आणि वजीरची जोडी, त्यामधला वजीर तर नाही सध्या, मॅगी बघू शकता समोरच आहे. नक्कीच बरेच कालांतराने अं, आपला लंपीच्या आजारातून आहे ना सुखरूप असं बाहेर निघून मॅगी आत्ता कमबॅक करण्याच्या मोडवर आहे, कारण का दोन ते तीन मैदान झाले गुलालाचे. नक्कीच मुंबईमध्ये आता मॅगी तुफान वेगाने पल दाखवतो आणि मॅगी असा एक नंदी आहे ना, ज्याला कोणताही नंदी असला ना पेरायला तरी गाडीचा स्पीड तोच ठेवतो. नक्कीच एक वेगवान आणि अशी सुंदर जोडी मॅगी वजीरची. अखंड घाटावर देखील आहे ना खूप जास्त चर्चा आहे या जोडीची. बघू शकता कसं, आणि बरंचसं वय देखील झालं आहे मॅगीचं. वजीर तर नाही आपल्याला बघायला भेटला, परंतु बाकीचे सर्व नंदी नक्कीच आपल्याला बघायला भेटतील. मित्रांनो, मॅगीचे शरीर बघू शकता, खूप दणकट आणि असं मसल्स एकदम. वय देखील होऊन देखील आहे ना मित्रांनो, मॅगीचा जो रुतबा आहे ना बघू शकता, एक दणकट असं नंदी, खूप जास्त वय असून देखील अजून त्याच्यामध्ये धमक आहे ना बघा, तीच रग आणि तीच दहशत. कसं आहे हत्यार कडकमध्ये ना एकदम. मॅगी, हो मॅगी. मुंबईमध्ये ना मित्रांनो आता मॅगी आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये दिसेल. आज मुंबईमध्ये मॅगी मुंबई गाजवण्यासाठी सज्ज आहे. बराचसा काल वाघाचा लंपीमध्ये गेला आणि लंपीच्या दौऱ्यातून उठून आहे ना पुन्हा तोच पल आपल्या मध्ये दाखवताना आपल्याला मॅगी मैदानामध्ये दिसतोय. आणि मॅगीच्या आणि वजीरच्या पावलावर पाऊल ठेवण्यासाठी ना नक्कीच दादा तयार करत आहेत नवीन हत्यार.
मित्रांनो, बघू शकता का समोरच आहे ना मॅगीला सोय बघा कशी पंख्याची आणि नक्कीच पूर्ण गोठ्यामध्ये पंख बिंख लावलेले आहेत ओकेमध्ये. जशी आपण काळजी घेतो ना आपली, तशीच या नंदीची देखील काळजी घेतली जाते, कारण का याच नंदींमुळे अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेत राहणारे आणि पूर्ण प्रत्येक मैदानामध्ये ना गुड्डी रतन म्हात्रे असा एक चर्चेचा विषय प्रत्येक मैदानामध्ये आपलं नाव ऐकायला भेटतं. आणि तसंच प्र- आपल्या दावणीला दादांचे नवीन वासरं आणि नवीन नंदी तयार होत आहे, त्यांचं देखील पुढे आगमन होईलच मैदानामध्ये. मित्रांनो, चला जाऊया आपण देखील, कारण का वेळ झाली आणि नक्कीच बघितलं असतील बरंचसं आपले दादांचे ना दावणीला तयार होत आहेत नवीन नवीन नंदी आणि त्याच रीतीने आपला मॅगी देखील पुन्हा त्याच जोशात मैदानामध्ये उतरेल. तर याच्यानंतर आहे ना आपल्याला मैदानामध्ये दादाची भेट घेऊ आणि नक्कीच गुलाल झाल्यानंतर दादांची मुलाखत देखील घेऊ.